Parbhani शहरात असणाऱ्या जायकवाडी परिसरात कौस्तुभ मंगल कार्यालयामध्ये आज संत मारोतराव महाराज गुरुकुल यांच्या वतीने पालक मेळावा, मातृपितृपूजना दिनाच्या निमित्ताचे औचित्य साधून गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार संपन्न झाला. या कार्यक्रमाला प्रमुख मान्यवर म्हणून रामेश्वर काका शिंदे, अजय देशमुख आणि इतर मान्यवर उपस्थित होते. यावेळी प्रमुख व्याख्याते म्हणून विनोद अण्णा भोसले यांची उपस्थिती होती. सदरील कार्यक्रमामध्ये गुरुकुल संत मारोतराव महाराज गुरुकुलचे मुख्य व्यवस्थापक असलेले पावडे सर यांच्या माध्यमातून दरवर्षी हा कार्यक्रम घेण्यात येत असतो. वसतिगृहातील मुलामुलींना योग्य ते विद्येचे शिक्षण देऊन आईवडिलांचा आदर आपणही केला पाहिजे आणि एक सुंदर संदेश समाजाला गेला पाहिजे या उदात्त हेतूने हा कार्यक्रम संपन्न झाला. गुरुकुलातील मुलांनी पावडे सर यांच्या संदर्भात आपल्या प्रतिक्रिया नोंदवत पावडे सरांच्या माध्यमातून नवीन दिशा मिळाली आणि भविष्यात याचा मोठ्या प्रमाणात फायदा होणार असल्याच्या यावेळी प्रतिक्रियाही देत महिला सक्षमीकरणावर सुद्धा मुलींनी भाषणे केली. त्याचबरोबर आपल्या आईवडिलांचे पूजन घेऊन त्यांचे आशीर्वादसुद्धा आज विद्यार्थ्यांनी घेतले आणि हे दृश्य अतिशय नयनरम्य होते. यावेळी विद्यार्थ्यांच्या अंगी असलेल्या संस्काराला दिशा देण्याचं काम आणि सुप्त गुणांना देखील वाव देण्याचं काम, त्यांचा सर्वांगीण विकास व्हावा याकरिता कटिबद्ध असल्याचे यावेळी पावडे सरांनी माध्यमांशी बोलताना सांगितले.
बदललेली दुनिया आणि या बदलत जाणाऱ्या दुनियामध्ये खरंच मुलांना संस्काराची गरज आहे आणि त्या संस्कारामध्ये वाढलेले अनाथाश्रम हे कमी कमी कुठेतरी कमी व्हावेत या उद्देशाने ज्या वयामध्ये मुलांना संस्कार हवे पाहिजे असतात त्या वयामध्ये संस्कार देणं खूप गरजेचं आहे आणि गुरुकुल त्यासाठी प्रत्येक वेळेस तत्पर आहे.
या ठिकाणी संत मारोतराव महाराज गुरुकुल परभणी या ठिकाणी ज्या ज्या काही गुणवंत विद्यार्थी सत्कार व पालक मेळावा यांचं मातृपितृ दिनाच्या निमित्तानं आयोजन करण्यात आलं होतं. तो सोहळा अतिशय आनंदामध्ये, उत्साहामध्ये पार पडला. या सोहळ्यासाठी प्रत्येक विद्यार्थ्याचे आई आणि वडील हे या कार्यक्रमाला उपस्थित होते. या सोहळ्यामध्ये सर्वप्रथम मान्यवरांच्या हस्ते गुणवंत विद्यार्थ्याचा, जे NNMS शिष्यवृत्तीला पात्र झालेले विद्यार्थी आहेत, त्यांचा सत्कार करण्यात आला. त्याचप्रमाणे इतर जे काही दहावीला उत्तीर्ण झालेले विद्यार्थी, त्यांचे गुण, चांगले गुण मिळवलेले विद्यार्थी यांचाही सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर मातृ पितृ हे आपल्या जीवनामध्ये त्यांचं किती महत्त्व आहे, स्थान आहे, हे सुद्धा त्यांच्या भावना व्यक्त करण्यासाठी म्हणून हा मातृपितृ दिवस या ठिकाणी अतिशय उल्हासात आईवडिलांचं पूजन करून हा दिवस साजरा केला जात आहे. आणि यासाठी तुकाराम पावडे सर हे अतिशय प्रत्येक वर्षी हा कार्यक्रम हिरिरीने घेत असतात आणि त्याचप्रमाणे या कार्यक्रमासाठी ते मोलाचं मार्गदर्शन करण्यासाठी मान्यवरसुद्धा इथं आणत असतात. अशा प्रकारचा हा मुलावर आज संस्काराची किती गरज आहे हे सुद्धा या कार्यक्रमामधून व्यक्त केलं जातं.